नमस्कार मित्रांनो, हल्ली एखाद्या माजी नगरसेवकांनी नगरसेविकेनी जरी पक्ष सोडला तरी उबाठा सेनेला मोठं खिंडार पडलं वगैरे अशा प्रकारच्या हेडलाईन चालवल्या जातात. आताही तशाच हेडलाईन चालवल्या जात आहेत. निमित्त आहे 4 वेळेला नगरसेविका राहिलेल्या आणि महिला विभागाच्या संघटक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राजुल पटेल यांनी उबाठा सेनेला कायमचा जय महाराष्ट्र, अल्लाहू अकबर जे काय असेल ते करून एकनाथ शिंदेंच्या म्हणजे शिवसेनेमध्ये प्रवेश केला. जो सीन एकनाथ शिंदेंनी बंड केलं तेव्हा झाला होता त्याचीच एक छोटी मिनी आवृत्ती या वेळेला दिसली. एकनाथ शिंदे आपल्या सहकाऱ्यांसह जेव्हा पहिले सुरत, मग गुवाहाटी, गोवा आणि नंतर मुंबई असा सगळे मार्गक्रमणा करत होते तेव्हा धमक्या देण्यात आल्या होत्या की मुंबईत फिरणं तुम्हाला अशक्य होईल, गुवाहाटीला काय जाता, मुंबईला या, मुंबईला बघून घेऊ वगैरे. आणि त्यामुळे जेव्हा एकनाथ शिंदे अवतरले तेव्हा मुंबईत काही दंगे वगैरे होतात की काय, हिंसाचार होतो की काय, अशी उगाच पुरोगामी माध्यमांना भीती वाटत होती. अर्थात तसं काही होणार नव्हतं. पण जेव्हा राजुल पटेल यांनी शिवसेनेत प्रवेश केला तेव्हा त्यांच्या नावावर असलेली शिवसेना शाखा कोणाची यासाठी असंच एक आंदोलन, छोटेखानी आंदोलन, ज्याच्यामध्ये आमदार अनिल परब यांनी त्या आंदोलनाचं नेतृत्व केलं. एक मोहल्ला सभा याच्या पलीकडे त्याला काही अर्थ नव्हता. त्याच्यातही पुन्हा तोच विषय, जी गोष्ट शिवसेनेच्या बाबतीत झाली की शिवसेना हा पक्ष आमदारांचं, खासदारांचं, नगरसेवकांचं मत दुय्यम, पण पक्ष ज्यांनी स्थापन केला त्यांच्या मुलाला वारसा हक्कानी हा पक्ष मिळाला पाहिजे आणि हाच खरा न्याय आहे, अशा प्रकारची भूमिका घेतली गेली. आणि जे जे कोणी एकनाथ शिंदेच्या सोबत गेले त्या सगळ्यांना गद्दार म्हटलं गेलं, मिंधे म्हटलं गेलं, बाकी काही करप्ट मॅन, CMचं करप्ट मॅन म्हटलं गेलं, काय वाटेल त्या नावाने, म्हणजे अलीबाबा आणि 40 चोर म्हटलं गेलं, काही म्हणजे आपण कुठल्या स्तराचं राजकारण करतोय. आता राजुल पटेल यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यावर ती जी शिवसेना उबाठा गटाची शाखा होती, अर्थात ती पूर्वी शिवसेनेची शाखा होती, आणि तेव्हा जेव्हा शिंदेंनी बंड केलं तेव्हा राजुल पटेल उद्धव ठाकरेंच्या सोबत राहिल्यामुळे ही शाखा उबाठा सेनेकडे आली होती.
पण आता त्या शिवसेनेत गेल्यामुळे त्यांनी बहुधा त्या शाखेच्या चावीसकट, कुलूप आणि चावीसकट शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यामुळे त्या शाखेभोवती बाजूला आंदोलन करण्यात आलं होतं आणि मग त्याचा इतिहास सांगण्यात आला की कशा प्रकारे ही शाखा पाडण्यात आली होती आणि मग शिवसेनेनी संघर्ष केला आणि तेव्हा अनिल परब त्याच्यात सहभागी होते आणि ती शाखा पुन्हा बांधली. म्हणजे कायदेशीर बाबींसाठी जरी ती वास्तू, ती जागा आहे ती राजूल पटेल यांच्या नावावर असली तरी ती शिवसैनिकांच्या रक्तानी आणि घामानी बांधली गेली असल्यामुळे ती उबाठा सेनेलाच मिळायला हवी. आता अनिल परब वकील आहेत आणि त्यामुळे त्यांना एवढं कायद्याचं ज्ञान तर असायला हवं की कायद्यानी जर जागा एखाद्या व्यक्तीच्या नावावर असेल तर ती जागा ती व्यक्ती ज्या पक्षात प्रवेश करेल त्या पक्षाला, म्हणजे त्या व्यक्तीच्या हातात आहे की तिथे धनुष्यबाणाचा झेंडा लावायचा का मशालीचा झेंडा लावायचा का कमळाचा झेंडा लावायचा का घड्याळाचा झेंडा लावायचा, हे त्या व्यक्तीच्या हातात आहे. आणि तरी देखील एका शाखेसाठी थैथयाट एवढा करण्यात आला, त्याच्यामध्ये सगळी निष्ठा वगैरे दाखवण्यात आली. आदित्य ठाकरेंनी तर प्रतिक्रिया दिली की असे जर कोणी गद्दार सोडून जाणार असतील तर जाऊ दे, आम्ही एकटे लढू, आम्ही संघर्ष करत होतो, 2.5 वर्ष संघर्ष करत होतो विरोधी पक्षात, त्याच्या आधी कोविडच्या काळातही जगातले सगळ्यात कर्तृत्ववान मुख्यमंत्री आणि त्यांचे सगळे साथीदार संघर्ष करत होते आणि त्यामुळे 5 वर्ष सतत संघर्ष करणाऱ्या पक्षाला एखाद दोन माजी नगरसेवकांच्या जाण्याने काही फरक पडत नाही, आम्ही संघर्ष करू आणि एकटे राहिले तरी लढू. म्हणजे दत्ताजी शिंदेंचा तो संवाद मला आठवला, बचेंगे तो और भी लढेंगे. तेव्हा त्यांनी सांगितलं की हे सरकार EVMचे सरकार बसलेलं आहे आणि एवढ्या जागा मिळाल्या तेव्हा सरकारमधल्या लोकांनाही धक्का बसला की आपल्याला एवढं यश कसं मिळालं. आणि त्यामुळे जे आत्ता एकनाथ शिंदेंसोबत जात आहेत हे सगळे गद्दार आहेत आणि स्वतःच्या स्वार्थासाठी जात आहेत, कोणीही गेलं तरी आम्हाला त्याची काळजी नाही, एकटे राहिलो तरी लढून जिंकून दाखवू. ते एकटे म्हणजे कोण हा प्रश्न पुन्हा आहेच. पण सांगायचा मुद्दा हा की अजूनही महापालिकांच्या आणि एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दृष्टीपथात नाही. आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होती, वाटलं होतं की आज OBC आरक्षणाच्या विषयाचा काही तो सोक्षमोक्ष लावला जाईल, पण आता मात्र सर्वोच्च न्यायालयाने 25 फेब्रुवारीला पुढची तारीख दिलेली आहे आणि ही केस अग्रक्रमाने घेण्याचं, कारण त्याच्यासाठी पुन्हा या सुनावणीच्या वेळेला सरकारी वकिलांना साधारणतः तासभर लागेल, विरोधातल्या म्हणजे त्या सगळ्यांना 1.5-2 तास तरी कामकाजाला लागेल आणि तो जर वेळ मिळाला नाही तर मग ही सुनावणी आणखी पुढे जाऊ शकेल. तसं जर झालं तर मग एप्रिल मेमध्ये महापालिकेच्या निवडणुका होण्याचं स्वप्न हे स्वप्न राहील आणि मग डायरेक्ट गणपतीच्या आसपास किंवा गणपती आणि दिवाळीच्या मध्ये कधीतरी निवडणुका होतील. मुद्दा असा आहे की एवढे महिने कळ काढायची ताकद उबाठा सेनेमध्ये राहिली आहे का? कारण दररोज कोणी ना कोणतरी पक्षाचं एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत किंवा अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याच्या बातम्या आहेत. दुसरीकडे पक्षाचे प्रवक्ते ज्या प्रकारची भाषा आपल्याच सहकाऱ्यांविरुद्ध वापरत आहेत. आता हे संजय गुप्ता नावाचे कोणतरी प्रवक्ते आहेत, ते हे आहेत हेच कोणाला माहिती नव्हतं, पण ते इंग्रजी चॅनलवर शिवसेना उबाठा गटाला प्रतिनिधित्व करायला हे कायम टीव्हीवर गेले वर्ष 2 वर्ष दिसत आहेत. त्यांनी प्रियंका चतुर्वेदींबद्दल एक आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं की विचारधारा बदलत असतानाही आणि सगळ्यांचा विरोध असतानाही उबाठा सेना मात्र प्रियंका चतुर्वेदींच्या तालावर नाचत होती, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे गोष्टी करत होती आणि त्याच्यात त्यांनी जो काही बेडरूमपर्यंत वगैरे जो शब्द वापरला, म्हणजे अशा प्रकारे राजकारणात विरोध असला तरी अशा प्रकारची टीका करायची खरं काही गरज नव्हती. आणि मग त्याचं नॉटीगिरी करत स्पष्टीकरण द्यायचं की मला बेडरूम म्हणायचं नव्हतं, मला कुटुंबाशी संबंध आहेत वगैरे असं म्हणायचं होतं. पण जसे विहीर तसं पाणी, म्हणजे उबाठा सेनेमध्ये सगळेच लोक असे असल्यामुळे. पण मला आश्चर्य वाटतं की जेव्हा प्रियंका चतुर्वेदींबद्दल असं वक्तव्य केलं तेव्हा महाराष्ट्रातले पुरोगामी छाती पिटून घ्यायला लागले, पण त्यांचे आका खासदार संजय राऊत महिलांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करतात, शिवीगाळ करतात, म्हणजे प्रेस समोरही शिवीगाळ करतात, फोन संभाषणातही शिवीगाळ करतात. तेव्हा मात्र राज्यातल्या महिलांच्या सन्मानाचा विसर सगळ्यांना पडतो, सोयीस्कर विसर पडतो. तेव्हा त्यांना महिला सन्मानाची भाषा शिकवायला कोणी जात नाही, त्यांच्यावर बहिष्कार घालत नाहीत. आता डायरेक्ट या संजय गुप्तांना अटक करण्याची वगैरे मागणी केलेली जात आहे. पण दुर्दैवाने आज अशी अवस्था आहे की एकीकडे संजय गुप्तांसारखे लोक काही बरळत आहेत, अनिल परबांविरुद्ध झिशान सिद्दीकींनी काहीतरी आरोप केलेले नाही आहे, पण त्यांनी एखादी गोष्ट सुचवली आहे की बाबा सिद्दीकींची हत्या झाली ही SRAच्या प्रकरणात झाली आणि त्याच्यामध्ये ॲडव्होकेट अनिल परब यांनी इन सिटू पुनर्वसन करण्याचं आश्वासन दिलं होतं, पण प्रत्यक्षात मात्र तसं न करण्याचे प्रयत्न चालू होते वगैरे. म्हणजे काहीतरी याचा झोपडपट्टी पुनर्विकास आणि बाबा सिद्दीकींची माणसं म्हणजे कोण असणार हे सगळं माहितीच आहे आणि त्यांचं पुनर्वसन करायची एवढी तीव्र इच्छा उबाठा सेनेला का होती? तर ठीक आहे, याच्यात मी पडत नाही आहे. पण तिसरीकडे सुषमा अंधारेंनी सुप्रियाताईंबद्दल नाराजी व्यक्त केलेली आहे की ज्या लोकांनी लोकसभा निवडणुकीत त्यांना पाठिंबा दिला, म्हणजे पुणे जिल्ह्यातल्या सुप्रियाताईंनी विजयानंतर या लोकांना फारसं काही विचारलेलं नाही आहे. आणि त्यामुळे एकूणच जो काही शिल्लक राहिलेला पक्ष आहे त्याची अवस्था 25 फेब्रुवारीपर्यंत किती लोक राहतील आणि जर निवडणुका खरंच पुढे ढकलल्या गेल्या, तारीख पुढची मिळाली तर पक्षाची काय स्थिती राहील हा विचार करावा एवढा प्रश्न आहे. पण तरी देखील आपलं कुठे चुकलं, काय चुकलं, आपण काय दुरुस्त करायला होतं याचा विचार न करता तेच गद्दार, खोके, EVM हे सगळं ताल धरून आरोप करणं सुरू आहे. अर्थात हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. अजूनही जर वक्फच्या बोर्डावर, वक्फच्या मुद्द्यावर देशातल्या असादुद्दीन ओवैसीसारख्या खासदारांच्या गळ्यात गळा घालून सुरात सूर मिसळून विरोध केला तर आपल्याला महापालिका जिंकता येईल असा भाबडा आशावाद जर असेल तर तो आशावाद त्यांनाच लखला बसो. पण एकूणच जे चित्र उबाठा सेनेचं समोर येते ते विदारक आहे. आजही जर प्रसंगातून या शहाणे न होता तोच जुने राग आळवत बसले तर बाळासाहेब ठाकरेंच्या शताब्दी वर्षात बाळासाहेबांच्या मुलाचा पक्ष शिल्लक राहील की नाही याबाबतच शंका आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.